हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की स्वामींनी तुम्हाला चांगलं आरोग्य प्रदान करावं, त्याचबरोबर तुमची जी चांगली इच्छा आहे, खूप दिवस झालं ती पूर्ण होत नाहीये, तर ती अगदी लवकरात लवकर पूर्ण करावी. चला, आपला आजचा विषय जो आहे त्या विषयाकडे वळूया, कारण आत्ता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिना हा फक्त लक्ष्मी मातेच्या व्रताचाच नव्हे तर विष्णुदेवांच्या भक्तीचा आणि विष्णुदेवांचं जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा देखील महिना असा पवित्र विष्णूंना समर्पित असा महिना मानला जातो. म्हणूनच याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकादशी येते, ती मोक्षदा एकादशी. या 11 तारखेला ही मोक्षदा एकादशी असणार आहे आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आणि शॉर्टमध्ये देखील तुम्हाला सांगितलं, ज्यांनी पाहिले नसतील तर त्यांनी आवर्जून पहा, ऐका की यापूर्वी जी एकादशी आली होती त्या एकादशीपासून तुम्ही 12 एकादशीचा संकल्प पूर्ण वर्षभराच्या करू शकता किंवा एका महिन्यात 2 अशा 24 एकादशींचा संकल्प तुम्ही करून या एकादशींचा व्रत जो आहे उपवासाचा संकल्प घेऊ शकता. याचा खूप चांगला अनुभव असा येतो, कारण एकादशी ही जी देवी आहे या देवीची उत्पत्ती झाली मागच्या महिन्यात कार्तिक महिन्यामध्ये, म्हणूनच आता तुम्ही एकादशीचं व्रत बिनधास्तपणे सुरू करू शकता संकल्पपूर्वक. अशी ही मार्गशीर्ष महिन्यातली साजरी केली जाणारी एकादशी, हिला धनु एकादशी असेही म्हणतात. हे एक नाव आहे या एकादशीचं. या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते आणि मोक्ष प्राप्तीसाठी व्रत देखील अनेक जण करतात. ते कशा प्रकारे, काय असणार आहे महत्त्व, काय उपाय करू शकतो विशेष जेणेकरून आपल्याला भगवंताची कृपा प्राप्त होईल, म्हणूनच आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन माहिती, छान सोप्या टिप्ससहित आपण इथं भेटत असतो आणि नवनवीन माहिती आपण घेत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलचे, आपल्या परिवाराचे सदस्य जरूर बना. मोक्षदा एकादशीचे महत्त्व बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मोक्षदा एकादशीला मोक्ष प्राप्तीसाठी विशेष करून संकल्प घेऊन हा उपवास करण्याचा महत्त्व आहे. याशिवाय भगवान विष्णूंची पूजा करून आशीर्वाद मिळवण्याचा देखील हा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी श्री विष्णूंची पूजा जर भाविक करतो त्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि भक्तांना परलोकात शाश्वत सुख प्राप्त होते. आणि एकादशी श्री विष्णूंचे परमधाम असलेल्या वैकुंठधामाच्या दरवाजाचे सगळे रस्ते उघडे होतात आणि तिथे त्यांना कायमस्वरूपी वास्तव्य भगवंताच्या चरणापाशी प्रदान होते. असं या एकादशीचं महत्त्व आहे. आणखीन या दिवशी जे काही आपण नामस्मरण, जप, कीर्तन, भजन, जागरण करू त्याचे फळ आपल्याला 1 लाख पटीने प्राप्त होते. म्हणूनच अशा मोक्षदा एकादशीचे व्रत आणि उपाय काय आहेत ते देखील बघूया. उपवास कसा करायचा आहे, कारण उपवास जेव्हा आपण हा करतो तो अत्यंत लाभकारक आहे. या दिवशी जो भाविक भक्त उपवास करतो आणि श्री विष्णूंची पूजा करतो त्याला त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच आजच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही एका पाण्यामध्ये हळद मिक्स करून त्यामध्ये एक तुळशीपत्र टाकून या पाण्याचा अभिषेक भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा विठ्ठलाच्या मूर्तीवरती तुम्ही करायचा आहे. हा अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. यामुळे अखंडित पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. अगदी शब्दात सांगता येणार नाही इतके छान अनुभव त्या भक्ताला जो आहे मनापासून ही उपासना करतो त्याला निश्चितच येतात. तसेच या दिवशी बघा दान करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे सांगितलेले आहे आपल्या शास्त्रामध्ये. ज्या भक्तांनी गोरगरिबांना अन्न व वस्त्र असे दान केलेले आहे तर त्यांना 10 पटीने अधिक या गोष्टींची प्राप्ती तर होतेच, पण गरजूवंताला तुम्ही दान केल्यामुळे त्याचे पुण्यफल देखील जास्त तुम्हाला मिळते. आता वस्तूंचे दान आपण जेव्हा करतो तेव्हा यामध्ये विशेष करून पिवळ्या वस्तू, हरभऱ्याची डाळ, गूळ, गहू, याशिवाय एकादशीला तांदूळ खात नाही त्याचे दान करतात तर तांदूळ यांचे दान करू शकता तुम्ही. प्रत्येक मंदिरामध्ये कोणत्याही पिवळी फळे जसे की केळी, संत्रे वगैरे अशा पिवळ्या फळांचा किंवा पिवळ्या मिठाईचा देखील नैवेद्य अर्पण करायला घेऊन जाऊ शकता. आणि या दिवशी आपण जो जप करणार आहोत मंत्र जप, विशेषतः श्री विष्णू सहस्त्रनाम या स्तोत्राचा जप करायचा आहे. म्हणजेच जेवढी जास्त संख्या तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाची पठण करता येईल ती करायची आहे. 11 वेळा, 7 वेळा, 5 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण जरी केलं, मनभावे ऐकलं तरी तुम्हाला त्याचं फल हे प्राप्त होणार आहे. कारण म्हणताना अनेक शब्दांचे उच्चारण हे चुकीचे होऊ शकतात, त्यामुळे जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही प्रथम हे ऐकून ऐकून त्याचा सराव करा आणि मग त्यानंतर ते म्हणलेलं कधीही योग्य. कारण ज्या मंत्रांचा जो उच्चार असतो तो जर चुकीचा झाला तर त्याचे फळ हे चुकीचे प्राप्त होऊ शकते. म्हणूनच मंत्र जप करताना किंवा एखादं स्तोत्र म्हणताना तुम्ही शुद्ध आणि सात्विकपणे त्या शब्दाचा उच्चार करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
तसेच आजच्या दिवशी कथा जी आहे या कथेचे जरी श्रवण केले ना एकादशीच्या, या मोक्षदा एकादशीचे, तरी तुम्हाला या पुण्याचे फल प्राप्त होते. भगवान विष्णूचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच या कथेचे योग्य तुम्ही श्रवण जरूर करावे आणि ही कथा देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण आपल्या पुढच्या भागामध्ये आज आपण व्रताचे महत्त्व, उपाय काय करू शकतो आणि एकादश जर धरायची असेल तुम्हाला उपवास तर ते आजपासून कशा प्रकारे धरायचे ते सांगत आहे. सर्वप्रथम सकाळी उठून पूजा वगैरे आटपायची, जे सांगितलं त्या प्रकारे अभिषेक करायचा, पिवळ्या फुलांचाच जो आहे वापर करायचा आहे, धूप दीप आरती ओवाळायची आहे, तुपाचा दिवा लावू शकत असाल तर अतिउत्तम. त्याचप्रमाणे मी बघा नेहमी तुम्हाला सांगते की एकादशीला तुळशीला जल अर्पण बिलकुल करू नका, तुळशीचे पाने तोडू नका, कारण या दिवशी तुळशी माता निर्जल उपवास करत असते हे ध्यानात ठेवा आणि आजच्या दिवशी कुणीही तुळशीला जल अर्पण करू नका. हो, मात्र आजच्या दिवशी तुम्ही तुपाचा दिवा आवर्जून तुळशी मातेला सकाळी आणि संध्याकाळी जरूर लावावा, अगरबत्ती धूपदीप ओवाळावा, हळदी कुंकू व्हावं आणि अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त व्हावं यासाठी आशीर्वाद मागावा. जी तुमची मनोवांछित इच्छा असेल ती पूर्ण जर होत नसेल ना तर आजपासून पूर्ण 12 एकादशीला तुम्ही प्रत्येक एकादशीच्या दिवशी कलावा जो आहे लाल, तो कलावा तुळशीच्या भोवती गुंडाळायचा आहे किंवा बांधायचा आहे. 3च गाठी बांधायच्या आहेत. ही प्रत्येक गाठ बांधताना तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे आणि ती पूर्ण झालेला आनंद जो काय आहे तो तुम्ही अनुभव करत या 3 गाठी बांधायच्या आहेत आणि तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. भले ती आपल्या घरातील कुंडी असू देत किंवा दाराबाहेर तुळशी वृंदावन असू दे, हा उपाय तुम्ही जरूर करा आणि अनुभव तुम्हाला निश्चितच या 12 एकादशींमध्ये येतो. तर तो अनुभव घ्या आणि जरूर मला कमेंटमध्ये परत येऊन सांगायला विसरू नका. चला तर हे उपाय जरूर करा, साधे सोपे, आणि आशीर्वाद आपल्या भगवंताचा प्राप्त करून घ्या, जेणेकरून गुरुबळ तुमचं वाढेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.